भातकुली तालुक्यात सुद्धा पोळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन सप्टेंबरला amravati जिल्ह्यात जोरदार पावसाने हजेरी लावली असताना सुद्धा पोळा उत्सव याला शेतकऱ्यांनी पाठ दाखवली नाही. या दरम्यान अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैलाला सजावट करून अनेकांनी पूजा अर्चना करून बैलांना नैवेद्य दिलाय. यावेळी गावात जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते.
पोळा हा सण शेतकऱ्यांचा आनंदाचा उत्सव असतो. बैलजोडीला पुरणाचे पोळी जेवण दिल्या जाते. बैलांची सजावट देखील केल्या जाते. बैल हा शेतकऱ्यांसाठी वर्षभर शेतामध्ये राबराब राबतो, शेती मशागतीला साथ देते. असाच पोळा उत्सव भातकुली तालुक्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अनेक गावातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सुंदर सजावट करून पोळ्याला हजर केले.
मी स्नेहल विनायक जवंजाळ, वायगाव, राहणार वायगाव. आज वायगावमध्ये आधुनिक परंपरेचा जपत आज इथे मोठ्या हर्षोल्लासामध्ये पोळा साजरा केलेला आहे. या पोळ्यासाठी सर्व शेतकरी बांधव एक एकवटून आपल्याला इथे बैलाला सजून धजून आज या ठिकाणी पोळा साजरा केलेला आहे. बैलपोळा म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा सण. या सणामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या दरम्यान अनेक नागरिकांनी बैलजोडीची पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात गावातील हजारो नागरिकांनी हजेरी लावली होती. बैलपोळ्याचा आनंद देखील घेतला.